वयो, आपल्या वावरात पाना किती गावात झालं.
मग तू काय काढायचं काम कर ना. तुला तर दुसरं इकडे तिकडे हिंडावं लागत.
हो ना.
म्हणजे आंब्याच्या काय खाली पाय बरं किती गाबाळ झाले.
आणि तुम्ही काय करता मग?
मी काम करतो ना.
लय दिवा लाविता माहितीये.
म्हणजे?
काही नाही काम करत तुम्ही, नुसतं गावात टवळक्या मारिता.
हा काय?
हा.
मग तूच करते का सगळं हे?
सगळं काम मीच करते, इथून तिथून शेतातलं कोण करतं मग?
नाही, बरोबर.
बरं ऐका, ते द्या सोडून. आता ही आपली चालणी नाही का?
हा काय?
ती तिच्या नवरा संग चालली.
बर मग?
तर माझी साडी दिलेली मी चालणीला.
हा.
तेवढी घेऊन येता का हो तुम्ही?
कोण, मी?
मग कोण आणीन?
नाही रे बा.
कमून?
म्हणजे तिच्या नवऱ्याचा मार खाई जाऊ काय मी आता?
आता मारेन का नवरा मग तुम्हाला?
आणि मग?
मग काय? अहो जा ना पण या ना घेऊन.
मी कशाला जाऊ? तिचा नवरा घरी आहे, माहिती आहे ना? तू जाय, मी इकडे काम करतो.
म्हणजे मी जाते तिच्याकडे आणि तुम्ही इथं काम करता ना होय? म्हणजे गावात फिरायला मग आहे ना, गावात टवळक्या मारायला.
म्हणजे तुला काय म्हणायचं, मी मोकार फिरतो का? अरे ये आमराई म्या कमावली, म्या सगळं कष्ट केले. तुला काय, तू काय करते का? हा?
सगळं काम धाम मीच करते.
कोण तू?
मग?
हा ना, करते ना. सगळं म्या पिकवलं सगळं ये, माहिती का? तेव्हा तुला आंबे खायला भेटले.
भेटले ना, फुकाट आहे ना. मी काही नाही कष्ट केले त्याच्यामध्ये.
हा, तो केले ना कष्ट.
लय कामदाराच्या पोटचे आहे, माहिती आहे तुम्ही.
नीट बोल जरा नीट. ए, ठाक नाही केलं जरा.
नुसतं आणाय मारायचंच येतं कधी पण.
हा? म्हणून चार चार पुढं बोलत राहत नुसते. कामाचा पत्त्या नाही अजिबात.
मग कोण करतं का? बाया लावल्या का तुम्ही कामाला?
जर मी नसतं केलं ते मारे फुकट डेवळे झाले का? हा?
मग काय?
काही बोलायचं काय उचलायची बस लावायची टाळूला. तो काय तो पचून आणलं का?
माझ्या बापाचं नाव घ्यायचं ना सांगितलं ना परत.
मग?
हा.
मग कोणाच्या बापाची? माझ्या बापाचं खातील तू? हा?
मग कोणाचं खायचं मग?
नाही नाही, हे वावरात आंबे कोण लावले? माझ्या बापाच्याच आहे ना.
तुमच्याच बापाचं आहे सगळं, माझ्या बापाचं काय नाही का?
आणि मग? मग कायला वाच वाच करीत राहते रे पुढे?
पण तीनदा बाप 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 काय येतो? तीनदा बापाचंच नाव घेता माझ्या.
मग? काही डोकं लावत राहते सदाय पाय.
बायकोला कडू लागत ती कारल्यासारखी आहे ना.
अरे.
आला तेवढं
आहे तशीच तू कारल्यासारखी कडू.
करायची ना दुसरी मग, आणायची ना घरात.
कायला करते? एकीला एवढे हाऊस केले, काल दुसरी करते?
हाऊस झाली तर तुला हाऊस लागली होती घोड्यावर बसायची आहे ना.
अरे. चल घे, बाय, करणार आहे का तू काम इकडं?
करते ना मग.
कर नाही तर काही कर तिकडे, मला काही सांगू नको.
हा, नका करू लागू तुम्ही.
हा.
कधी काम केलं?
मी चालू जेवण करायला घरी.
कधी बॉम्ब पाडली कामाची? हा, हे रे दुतडवाणाचं पडलं पदरात माया चवणा धावून नशिबात.
गावात.
दौलतराव, झालं ते लय चुकीचं झालंय, पण ह्या चांदणीला गिफ्ट दिलेल्या काय करायचे? मोकार का ती सगळं जाऊ द्यायची? नवऱ्याला नव्हतं कळायला पाहिजे रे. बाकी कोणाला बी कळलं असतं ना, त्याच्या आईला बरोबर केलं असतं. पण ह्या नवऱ्याला कळल्यामुळं ना टेन्शन आहे. तिला मागू पण शकत नाही ना गिफ्ट. काय काय दिलंय? अंगठ्या, चेन, मोबाईल. मोबाईल मला पाहिजे काय बी करून. काय तर डोक्याला वापरायला लागणार आहे दौलतराव.